शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता जो आपण केशर बाट डबल बाट जो आंबा आहे ह्याविषयी माहिती घेणार आहोत. आज दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे आणि लोडिंग चाललं आहे. श्री प्राध्यापक पोपटराव कदम सर, कदमवाडी, बेळंकी, मिरज. आता सरांनी केशर आंबा जो घेतलेला आहे हा आपल्याला इस्रायल पद्धतीनं बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतरानं लागवड करता येते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता ही जी रोपं आहेत ही डबल बाट डबल बाट असल्यामुळं रोपाची वाढ झपाट्याने होते, रोपं फास्ट वाढतात आणि आपल्याला उत्पादन घेता येतं. आता रोप लावताना आपल्याला जो खड्डा आहे तो ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर एक महिन्यानं रोपाची शेंडी कट करून तिथं तीन पानं काढायची आहेत. शेंडी कट केल्यानंतर बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. आता रोपं ज्यावेळी शेतकरी बंधूंना दिली जातात त्यावेळी आठ दहा दिवस रोपं ठेवायचे आहेत. आपल्या वातावरण सुटेबल झालं पाहिजे. महाराष्ट्रात अशी सर्व रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता डबल बाट म्हटलं तर पाच किलोच्या बॅगमध्ये रोपं असतात आणि रोपाची वाढ इतकी जबरदस्त होते की आपल्याला लावली की पुढील वर्षामध्ये येणाऱ्या उत्पादन घेता येतं. पाच वर्षापर्यंत आपल्याकडे केशर आंबा असेल, हापूस असेल, तोतापुरी असेल, दशेरी, लंगडा, मलिका अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर इतर फळझाडेही, गार्डन मटेरियल ही सर्व रोपं मिळत असतात. आता शेतकरी बंधूंना रोपं बुकिंगनंतर घरपोच, जर आपली एक एकरची क्वांटिटी असेल तर आपल्याला रोपं ही दोनशे रुपयानं पोच होणार. रोपाची उंची तीन साडेतीन चार फुटापर्यंत अशी रोपं येतात. पण रोपं ज्यावेळी आपण लावतो त्यावेळी आपल्याला कटिंग हा शेंडा एक महिन्यावरती करायचा असतो. त्याचबरोबर रोपांची वाढ झपाट्यानं होत असते. बघू शकतो आपण अशा प्रकारची ही रोपं. खात्रीची रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन हो मॅडम ते बदला रोप रोप बघा ते किती उंची आहे, बदला ते. रोपाची आपण उंची बघू शकतोय. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. अशा प्रकारचं अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे व्हरायटी आंबा असेल, पाच वर्षापर्यंत रोपं, जांभळ, कोकण बाडोली, सफेद जांभळ, चिंच पी के एम अशी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे अगदी आपल्याला दोन ते पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.